नमस्कार. सत्तावीस फेब्रुवारी विवा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचा वाढदिवस. कुसुमाग्रज नाशिकचेच, शिरवाड या गावात. कवितेचं गाव म्हणून आज महाराष्ट्र सरकार त्या ठिकाणी उपक्रम राबवणार आहे. कुसुमाग्रजाने अनेक चांगली नाटकंही लिहिली, त्याचबरोबर अतिशय उत्तम अशा कवितासुद्धा त्यांनी लिहिल्या. देशातील सर्वोच्च साहित्यिकांचा पुरस्कार जो आहे ज्ञानपीठ, तो सुद्धा कुसुमाग्रजांना मिळाला. अलीकडेच आपल्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जासुद्धा मिळाला. आपल्याला हे विसरता कामा नये की या कामासाठी प्राध्यापक रंगनाथ पठारे आणि त्यांच्याबरोबर इतर टीममध्ये मग कैलासवासी हरी नरकेसुद्धा होते. त्यांनी अनेक प्रकारचे पुरावे गोळा करून, म्हणजे मराठी स्वतंत्र भाषा आहे, मराठी प्राचीन भाषा आहे, मराठीमध्ये विपुल साहित्य संपदा वगैरे वगैरे ज्या ज्या काही गोष्टी हव्या होत्या त्या सगळ्या त्यांनी पूर्ण केल्या. त्याच्यामध्ये चक्रधर स्वामींचं लीळा चरित्र याचासुद्धा आपल्याला फार मोठा उपयोग झाला. दोन चार दिवसापूर्वीच या देशाच्या राजधानीमध्ये मराठी साहित्य संमेलन पार पडलं. समारंभाचे अध्यक्षा आदरणीय ताराबाई भवाळकर आणि फार उत्कृष्ट उत्कृष्ट असं भाषण त्यांचं सव्वा तासाचं आहे, जे प्रत्येकाने ऐकलं पाहिजे, वाचलं पाहिजे. भाषेच्या संदर्भातील अनेक गोष्टी, संस्कृतीच्या संदर्भातल्या अनेक गोष्टी, गावागावामध्ये खेड्यापाड्यातून फार स्वातंत्र्यपूर्व काळापासून रचल्या जाणाऱ्या आमच्या आया बहिणीकडून त्या ओव्या जात्यावरच्या आणि त्याचा अर्थ आणि त्यांचा संबंध अशा अनेक गोष्टीवर त्यांचा प्रकाश त्यांनी टाकलेला आहे. असो, मी आता कुसुमाग्रजांचीच एक कविता आपल्याला वाचून दाखवतो आहे. कविता मोठी आहे, त्यातली नेमकी एक दोन कडवी जी आहेत ती आपल्यासमोर मी वाचणार आहे. क्रांतीचा जय जयकार. गरजा जय जयकार क्रांतीचा, गरजा जय जयकार, गरजा जय जयकार क्रांतीचा, गरजा जय जयकार, अनवज्रांचे छातीवरती घ्या झेलून प्रहार, गरजा जय जयकार क्रांतीचा, गरजा जय जयकार. खळखळू द्या या अदय शृंखला हाता पायात, खळखळू द्या या अदय शृंखला हाता पायात, ओलादाची काय तमा मरणाच्या दारात. सर्पानो सर्पानो दाम आवा कर कचुनिया पाश, पिचेल मनगट परी उरातील अभंग आवेश. तडिता घाता तडिता घाते कोसळील का तारांचा संभार, तडिता घाते कोसळेल का तारांचा संभार, कधीही तारांचा संभार. गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार. कशास आई भिजविसी डोळे उजळ तुझे भाल, कशास आई भिजविसी डोळे उजळ तुझे भाल, रात्रीच्या गर्भात उद्याचा असे उषःकाल. कशास आई भिजविसी डोळे उजळ तुझे भाल, रात्रीच्या गर्भात उद्याचा असे उषःकाल. सरणावरती आज अमुची पेटता प्रेते, सरणावरती आज अमुची पेटता प्रेते, उठतील त्या ज्वालातून क्रांतीचे नेते. लोहदंड तव पाया मधले खळखळा तुटणार, लोहदंड तव पाया मधले खळखळा तुटणार, आई खळखळा तुटणार. गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार. अनवज्रांचे छातीवरती घ्या झेलून प्रहार, गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार. मराठी भाषेचा अभिमान आपण सगळ्यांनीच बाळगला पाहिजे. रोजच्या बोलण्यामध्ये सुद्धा मराठीचा घरात, दारात, बाहेर मराठीचा जास्तीत जास्त उपयोग आपण केला पाहिजे. मराठीतच आपण बोललं पाहिजे. आणि मराठीमध्ये असणारे जे वाङ्मय असेल, जे कलाकृती असतील, जे काय असेल मराठी भाषा वाढवणार, त्या सगळ्यांना आपण मजबूत सक्रिय असा पाठिंबा दिला पाहिजे. धन्यवाद.